मी तुम्हाला सांगतो, हे जनतेचं मॅन्डेट नाही आहे. आपण अजूनही आपला बूम घेऊन रस्त्यावर निघा आणि लोकांना विचारा की हे मॅन्डेट तुम्हाला पटते का? लोक तुम्हाला सांगतील. अजिबात मान्य नाही हे.
आता पुढे काय?
पुढे काय? पुढे जनतेचे मुद्दे घेऊन उभे राहणार आम्ही. काँग्रेस आहे आम्ही. इंग्रजांना पळवलं, हे लोकतंत्र म्हणजे लोकशाही हायजॅक केलेली आहे, ही ती सोडवावीच लागेल. लोकांना लोकांचे हक्क मिळवून द्यावं लागेल. लोकांना जे सरकार पाहिजे ते सरकार त्या पद्धतीनेच मिळालं पाहिजे. आमचा याला आक्षेप नाही की बीजेपी सत्तेत आली. आमचा आक्षेप आहे तुम्ही लोकशाही हायजॅक करता, तुम्ही गडबड घोटाळे करून निवडून येता.
विधानसभेचे निकाल हाती येऊ लागलेले आहेत आणि या निकालामध्ये महाविकास आघाडी असेल, काँग्रेस जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती पिछाडीवर होताना पाहायला मिळत आहेत. याच्यावर या, या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते Atul Londhe आहेत. अतुलजी, काय सांगाल, निकाल हाती येत आहेत, मोठ्या प्रमाणावरती पिछाडी पाहायला मिळते,
मला हे मॅन्डेट जनतेचं मॅन्डेट वाटत नाही. दोन हजार चौदा साली जेव्हा मोदींची प्रचंड वेव होती तेव्हासुद्धा काँग्रेस बेचाळीस जागा जिंकलं होतं. दोन हजार एकोणीसला पुलवामाच्या चाळीस आमच्या जवानांच्या शहादगीवर नरेंद्र मोदी होते, तेव्हाही आमचे चौवेचाळीस आले होते. आणि आज प्रचंड प्रमाणावर महागाई, बेरोजगारी मोठ्या प्रमाणावर, सतरा हजार कॉन्स्टेबलच्या जागांसाठी अठ्ठेचाळीस लाख पोरं रस्त्यावर होते, परीक्षा होत नव्हत्या, तेही एवढी मोठी बेरोजगारी. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला चार हजार आठशे ब्याण्णव एम एस पी असताना बत्तीसशे रुपयानं सोयाबीन विकावं लागलं. तिथेच खाण्याचं तेल हे प्रतिपिंप पंचवीस ते पन्नास रुपयांना वाढलेलं होतं. महिला महागाईमध्ये पिसल्या गेलेल्या होत्या, तरुण बेरोजगारीमध्ये होते, शेतकरी कर्जाच्या खाली दबलेला होता. आम्ही तीन लाख रुपये कर्ज माफ करण्याची त्यांना हमी दिलेली होती. तीन हजार रुपये महालक्ष्मी योजनेमध्ये महिलेला देण्याची हमी दिलेली होती. अडीच लाख नोकऱ्या भरण्याची हमी दिलेली होती. सात हजार रुपये प्रति क्विंटल सोयाबीनला आम्ही भाव देऊ ह्याचं आम्ही गॅरंटी दिलेली होती. तीनशे युनिटपर्यंत जे वीज बिल वापरतात त्यांना शंभर युनिटपर्यंत वीज फ्री देऊ.
पण हे सगळं फेल ठरलंय, काय कारण झालंय?
मला वाटत नाही हे फेल ठरलेलं आहे. सहा टक्के जे मतदान वाढलेलं आहे, अठ्ठावन्न पॉईंट तेरा टक्क्यापासून नंतर सदुसष्टपर्यंत गेलं, ते हळूहळू त्यांनी वाढवत वाढवत नेलं. तर हे कसं काय वाढते? लोकसभेमध्ये पण त्यांनी ही गडबड केलेली होती देशभरामध्ये. महाराष्ट्रात नाही वाढलं तेवढं, तर महाराष्ट्रात बरोबर हारले ते. हे लोकांचं मॅन्डेट नाही आहे माझ्या मते. जनतेने जर हे मॅन्डेट दिलं असेल तर आम्ही सन्मान करतो. जनता जनार्दनाचा सन्मान करावाच लागतो आणि आम्ही करतोच, त्यात काही वादच नाही आहे. पण मी तुम्हाला सांगतो, हे जर जनतेचं मॅन्डेट नसेल तर जनता चिडून उठल्याशिवाय राहणार नाही.
तुम्हाला काय ईव्हीएम वरती संशय?
एवढं कसं काय राजू, आपण इतके वर्ष काम करतो, मी दहा बारा वर्ष झाले राजकारणामध्ये आहे, तुम्ही करता, फील्डवर हे वातावरण होतं का? हा माझा तुम्हाला प्रश्न आहे. कालपर्यंत तुम्ही सकाळपर्यंत आपण चर्चा करत होतो काटेकी टक्कर आहे, काटेकी टक्कर आहे, मागे पुढे आहे, मागे पुढे आहे, आणि आज अचानक एवढं मोठं मॅन्डेट, वेव नसताना, प्रचंड महागाई असताना, तुम्ही या महाराष्ट्रामध्ये काय नाही वाईट केलं? म्हणजे कांद्या
कुठेतरी लाडकी लाडकी बहीण योजना जी आहे ती यशस्वी ठरली अशा प्रकारचं सुद्धा बोललं जात आहे.
हे एक पसरवलेलं चित्र आहे. पंधराशे रुपये तीनशे तीन हजार रुपयावर भारी झाले असं काहीतरी आम्ही पोचवलं बा तुम्ही पोचू नाही शकले, अशा अनेक प्रकारच्या ते चर्चा करतील. पण वास्तविकता जमिनीवर ही अजिबात नव्हती, अजिबात नव्हती.
तुमचे अनेक मोठे नेते सुद्धा पिछाडीवर पाहायला मिळतात. बाळासाहेब थोरात आहेत, पृथ्वीराज चव्हाण सुद्धा आहेत.
चला बाळासाहेब थोरातांची आपण चर्चा करू. बाळासाहेब थोरातांनी हजारो लोकांना नोकऱ्या दिलेल्या आहे. कोऑपरेटिव्ह मुवमेंटच्या माध्यमातून पेट्रोलसुद्धा कोऑपरेटिव्हच्या पंपावर मिळतं. प्रत्येक व्यक्ती जो आहे तिथे त्यांच्या नोकरीला आहे, त्यांच्यासोबत जुळलेला आहे, सुखदुःखात जुळलेला आहे, सगळं त्यांचं ते करतात. पंधराशे रुपयाच्या लाडली बहिणीसाठी थोरात साहेबांसारखा एवढा मोठा नेता पाठवून टाकतील, जो त्यांच्या सुखदुःखात आहे, जो त्यांच्यासाठी आर्थिकदृष्ट्या ताकदीनं उभा आहे. नाना पटोले साहेब एक माणूस उभा करतात ज्याला कोणी ओळखत नाही, त्याला खासदार बनवून आणतात आणि त्यांच्या तिथे फक्त चारशे मतांपुढं आहे.
तुम्हाला म्हणायचं काहीतरी घोळ झालाय, काय नेमकं
बिलकुल आहे, पण काहीतरी मी तुम्हाला सांगतो, हे जनतेचं मॅन्डेट नाही आहे. आपण अजूनही आपला बूम घेऊन रस्त्यावर निघा आणि लोकांना विचारा की हे मॅन्डेट तुम्हाला पटते का, लोक तुम्हाला सांगतील. अजिबात मान्य नाही हे.
आता पुढे काय?
पुढे काय, पुढे जनतेचे मुद्दे घेऊन उभे राहणार आम्ही. काँग्रेस आहे आम्ही, इंग्रजांना पळवलं, हे लोकतंत्र म्हणजे लोकशाही हायजॅक केलेली आहे, ही ती सोडवावीच लागेल. लोकांना लोकांचे हक्क मिळवून द्यावं लागेल. लोकांना जे सरकार पाहिजे ते सरकार त्या पद्धतीनेच मिळालं पाहिजे. आमचा याला आक्षेप नाही की बीजेपी सत्तेत आली, आमचा आक्षेप आहे तुम्ही लोकशाही हायजॅक करता, तुम्ही गडबड घोटाळे करून निवडून येता, याच्यावर आमचा आक्षेप आहे.
कुठेतरी नियोजन चुकलं, हे सगळं आपापसातील जे काय भांडणं
अजिबात नाही. कालपर्यंत आम्ही मोजलेले कोणत्याही परिस्थितीत एकशे साठच्या खाली आम्ही जाणार नाही अशी परिस्थिती आम्हाला दिसत होती. आठ आठ दहा दहा निवडणुका जिंकलेल्या लोकांना मॅनेजमेंट कळत नाही असं म्हणायचं आहे का तुम्हाला? आठ आठ दहा दहा निवडणुका जिंकलेल्या, वाईट वाईट परिस्थितीमध्ये लोक आपल्या प चाळीस चाळीस हजारांनी जिंकलेले ते आज हारत आहेत, म्हणजे त्यांना मॅनेजमेंट येत नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे का? कसं मान्य करणार आहे? म्हणजे डोळ्यासमोर एवढ्या मोठ्या मतांच्या चोऱ्या होत आहे, ते हे तावडे दिसून झाले टी व्हीवर आता, हे पैसे वाटताना पकडले गेले. तो साठे यांचा सुदाम साठे दोन करोड रुपये कॅश घेऊन त्या नाशिकच्या हॉटेलमध्ये सापडला. तो सुमित वानखेडे, त्याच्या जवळचा शेंडे अश्विन शेंडे, त्याच्या इथे अठरा लाखाची दारू पकडल्या गेली. असं कसं म्हण, एवढं सगळं दिसत होतं, मग हे कशासाठी होतं सगळं हे? या गोष्टी स्पष्टपणे समोर दिसतात आहे किंवा हे जनतेचं मॅन्डेट नाही.
पाहतो आपण, जनतेचं हे मॅन्डेट नाही आणि त्या मुद्द्यांवरती आम्ही पुन्हा लढू असं Atul Londhe म्हणताना पाहायला मिळत आहे. Cameraman Ajit Kadam, Saraj Sonawane, ABP Majha, Mumbai.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.